साऱ्याच्या गुड्या उभारून झाल्या, आपली तर राहिली मग. होय रे.
हा.
अरे उरकले की तुझं?
आले आले, सामान घेऊन आले.
आण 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 आण, चल.
हा, हे बघा.
लय उशीर झाला पण आता काय.
हा ना, हे पाणी, हे तांब्या, हे हळदी कुंकू आणि साडी.
मग गाठी आणि म्हणलं, पण आता काय पैसे बी नाही ते गाठीला काय करते.
माझ्याकडे तर 5 रुपये बी नाही बाई. हो, गाठी पाहिजे ना.
हाय मस्त सगळं खरं, पण आणते कुठून?
हा, सुनाकडून आणता का एखाद्या?
सुनांकडं जर आपल्याला सुनांनी जर लेकाने ध्यान ठेवलं असेल तर इथं राहायची वेळ आली असती का सांग बरं?
हा, ही बांधा मग, धरा, जाऊन द्या. हा,
सुनन लेक तर शहाणे नाही म्हणून ते हे दिवस बघायचे आले, दुसरं काय.
आपल्याकडं थोडं आपल्याला पुरणपोळी नाही तर काहीतरी गोड करावं लागेल ना. हा,
अरे ते किराण्याचे वाल्याचे पहिलेच पैसे नाही दिले अजून.
निवदाला तरी.
आणि सणासुदीचं आता त्यांनी उधार दिलं तर बरं, नाही दिलं काय करायचं मग?
तुम्ही मागितलं का त्याला?
गेलो नाही आता सकाळ सकाळ सणासुदीचं जायचं आणि मागायचं बी बरं वाटाना.
हा,
ए यार, काय चाललंय तुमचं?
गोड
गुढी उभारतो ना.
अरे त्याला गाठी बिठी लाव.
आता गाठीला पैसेच नाही तर कुठून गाठी आणतो?
अरे दोन दोन लेक काय त्यांना जाळायची का? कुठं ठेवतो एवढं?
मस्त लय सगळं आता लेकाला काय.
लोक द्यायचा पहिला आम्हाला थोडा खर्च, पण आता रुपया देत नाही.
काहीच येत नाही.
काय नाही काय नाही आता
ते बाया देऊन देत नाही.
अरे एवढी वाईट परिस्थिती आहे का तुमच्याकडे? गाठीला पैसे नाही?
नाही ना, आता काय करतो मग आता हेच आपलं.
अरे काय लागा दोन दोन पोरण कामाला
हा ना, आता मस्त गाड्यान घोड्यान बंगलन काय आता त्यांचं एक एक करते पाडव्याच्या मुहूर्तावर, पण इकडं आम्हाला गाठीला पैसे नाहीत, काय सांगायचं.
अरे ही वावरण तीन कशाला ठेवतो हे जपून?
काय आता आहे ते बरं आहे, काय करतो.
अरे हे जर त्याला पैसे देत नसते तर टाक ना इकून सगळे, काय ठेवतो?
तर जर इकायला काढलं ते आम्हाला काय काढते,
आता
याला काय लागा, अरे सणासुदीला नाही म्हणले यांचं करायचं काय?
एवढं सोपं राहिलं का?
अहो ते बघत सुद्धा नाही, चालले तरी आमच्याकडे बघत सुद्धा नाही, तिकडे बघून चालत येत.
काय आता सांगायचं हाय ते बरं.
याला काय बुवा अवघड आहे बुवा.
पण आता तिला वाटतंय सणासुदीचं काहीतरी गोडधोड करावं, परत जर खिशात पैसाच नाही तिथं जावा त्या दुकानदाराकडे उधार मागावा तर ती उधार देत नाही.
ती
अरे कसे उधार द्यायचे ना आता तुमच्याकडे द्यायलाच पैसा नाही म्हणले तो तरी काय बाबा ठीक द्यायला तुम्हाला?
तर आणि आता
देत नाही आम्हाला.
काम बी होत नाही. एखाद्याची इथं कामाला गेलं नाही, काम झालं टायमाला की त्यांनी तडा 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 तोंड टाकावा. ही बाया जाते आपलं बारीक सारीक काहीतरी करते.
तू एक काम कर, एकर भर फुकून टाक, बसलाय त्यांना जपून ठेवीत कशाला.
अहो नाही, आमची मोठी सुनाची आई लय बेकार आहे, ती चालून देत नाही
काय आता इकडं लई अवघड काम आहे बाबा.
मग अशीच उपाशी मारा, तुम्हाला सांगितलेलं कळत नाही.
त्यांचं आमचं काही.
काय करावं?
अरे सण करता येत नाही म्हणलं त्या पोरांचं करायची काय तुम्हाला?
हे का इथं बांधा, हे का इथं बांधा.
हो
बघ बा तुझ्या हिशोबाने कर कर कसं करायचं तसं.
हो ना, हो.
अहो हे का इथं, इथं लागल नाही.
तिथं नाही ना जमत. ते वर उतरला तिथं इथं बांधू. पाणी आणलं, पाणी आणलं ना तू?
तिथं काल बांधतो. हा, ती इथं दुरी होती हो, बांधा.
हे काय इथं आहे ना, याला बांधायचं.
हा
लोक कसं आपल्याला हे करतात, पण त्यांची बी चुकी नाही ना.
हम्म हम्म.
सणासुदीला आपल्याला साधी गुढी उभा राहायचं, भेटीला पैसे नाही लोकांना काय.
जाऊन द्या पुन्हा काहीतरी.
हा ना,
आता साखर सुद्धा नाही बाई घरात. हं?
हा ना, काहीच नाही, काय करायचं.
बुकणीला बी 2 रुपये सुद्धा नाही माझ्याकडे पुडी आणायला. हा, एवढी आई माय.
एवढी बेकार परिस्थिती कुणाचीच नस बाबा आपल्यासारखी. हम्म?
आता आपण हाताने केलंय.
हाताने केलं ना रे, सर देऊन बसलो त्यांच्या हवाले केलं.
हं? तर आपण काय कोणाच्या पोटात शिरून बघितलं का की सून कशी आहे का काय आहे का इतकी बेकार असन म्हणून?
हम्म. हा ना.
हा, आता
परमेश्वरा, आमच्या ही वेळ आणली, परत कुणावर नको आणू.
मोगाशी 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 मी गेले होते, म्हणली आमच्यापासून तुम्ही लांब राहा.
लाज वाटते ना आपली, तर काय करणार मग?
मग ती सगळं आईच शिकून आहे.
हा मग आता एवढ्या गाड्या घोड्या बंगलं म्हणलं त्यांना आपण असं त्यांच्या शेजारी किंवा त्यांच्यात राहायचं म्हणलं त्यांना लाज वाटते, सांगावं लागतात ना हे आई बाप आहेत आमचे म्हणून.
ती बारकी सून बी पहिलं किती पुढं पुढं करायची आपल्या, पण ते मोठीच बघून ती बी बिघडली.
आता काय आहे ते बरे तर ठेवू आता, बघू तुम्ही जाऊन दुकानदाराने काही दिलं तर आणतो.
चला. हा, बघा ना काहीतरी आज सणासुदीचं बघा ना, हातापाया पडा.
नाही साऱ्या गावभर पुरणाच्या पोळ्या आणि आपल्याकडे मात्र साधी खीर चपाती सुद्धा करता यायची.
बघा माझ्याकडे ना आता आता गुंजभर सोनं सुद्धा काही राहिलं नाही.
काय करते,
हा, नाही तर ते एका टिकी सगळे इकून टिकून झाले. आता काही नाही, मला तर वाटतं काही दिवसांनी आपल्याला हे भांडे बी काय लागते, नाही तर आपण मरू उपाशी.
काय कर,
हा, एक एक ग्लास विकून आपल्याला 5-5 रुपये जमा करा.
अरे त्याला कोण घेत रे, तांब्याचं पितळाचं होतं तिचं.
कोण नाही घेत. बघा दुकानात जाऊन बघा बरं.
हो हो.
आओ ऐका की, मी काय म्हणते, बोलवा की जरा तुमच्या भाऊ भाऊजाईला.
अरे अक्षय,
त्यांनी जेवढ्याचा बंगला बांधलाय ना तेवढ्याची आपण गाडी घेतली. हा, आपल्याकडे सगळे थोडस जळवायचं असतं हो.
अगं हो खरंय तुझं.
हा मग येतात का नाही? का गाडी बघून तिकडे थांबले काय नो? असं व्यवस्थित लावायचं हो.
तरी हार आणायचा राहिला ग. मला काय येत आहे त्यातलं.
बघा बरं किती छान दिसती.
हा
काय केलंय ते सगळं?
गाडी घेतली होय.
हा हा गाडी घेतली.
हा
अरे काय म्हणायचं तरी गाडी घ्यायचं जायचं वेळ का?
अरे नाही, अचानक निर्णय झाला, म्हणलं आज गुढीपाडवा आहे, वर्षाचा नवीन दिवस आहे, घेऊन टाकू. बरेच दिवस झाले गाडी घ्यायचं चाललं होतं.
धरा.
लावा हळदी कुंकू, हे घ्या.
लावते ना. काय नाही.
पेढे आणले का नाही?
नाही ह्याला बाबांना बोलवणार बरं.
काय आलं बाबांना? कशाला ती म्हातारा म्हातारी इथं
अगं आता गाडी घेतली त्यांना दाखवायला नको का म्हातारा म्हातारीला?
दाखवायचं म्हणजे इथं लागू द्या पनवती माझ्या गाडीला.
अरे आधी एवढी मोठी गाडी घेतली, आई बाबांना तरी या बोलव ना.
तू सांगितलं का बंगला बांधला तेव्हा? होय रे. हा
कोणत्या कोपऱ्यात सुद्धा नाही ठेवलं नेऊन लागले सांगायला.
अरे
आणि जे आम्ही केलं ते बी तुम्हीच केलंच की. हा, सांगितलं कोणाला गाडी घेतली ते?
आणि तुम्ही कुठं सांगितलं का आम्हाला दौंडी दिली ती काय पिटली होती काय बंगला बांधताना?
अरे तुम्ही तर वास्तुशांतीला बोलवलं नाही रे, गपचूप माहेरच्या आणून कार्यक्रम करून घेतला. लाज वाटते का सख्या भावाला बोलवलं नाही तू?
मग
तुम्ही होते का घरी? तुमचा आहे पत्त्या घरी?
आम्ही तरी सांगितलं गाडी लक्ष्मी घेतल्यावर.
तुम्ही गेला होता बाहेर गावी म्हणून मग आम्ही आमचं उरकून घेतलं सगळं काही, वास्तुक शांतीन ते.
फोन करता येत नव्हता का तुम्हाला एक?
बरं आहे, चांगली गोष्ट आहे.
बरोबर, कशी गाडी ओके ना?
ओके.
गाडी भारी आहे.
चालतंय, या मग आता का गाडी
<laughs> जेवून जाता काय आता?
जाऊ दे, कधी पेढे द्यायचे तिला.
मग काय तर.
देतो अजून बाबा.
मग जेवण करायचंय का तुम्हाला?
कायचं जेवण, पेढेच नाही तर जेवण कर.
मग जावा ना, निघा ना आता.
चल माणसं.
आणि आई बापाचं म्हणताय तर तुम्ही लय सांभाळलं आई बापाला, सांभाळ सांभाळ थकले आणि आमचं काढतात बाहेर.
बाई
तू घरात एसी मध्येच बसवलंय जस की आई बापाला आमच्या लागली
<laughs>
तुम्ही
आम्ही नाही ना.
सांगायला.
सांभाळलं असतं ना तर आम्ही बी सांभाळलं असतं. एक महिना तुम्ही आणि एक महिना आम्ही.
अरे बाबा, तुझ्या बायकोला समजून सांग, कटकट नको
हा
ए, अरे काय
करू म्हणा.
कटकट.
गाडी घेतली काय?
अरे गाडी घेतली तिथे धर.
धर. अरे लाजा वाटाय पाहिजे, एवढ्या गाड्या घेतोय, एक बांगला बांधितोय, नीच पंचायती आणि त्या बापाला गाठीला पैसे आहेत का?
अरे
काय पैसे पाहिजे त्यांना?
हा,
असं त्यांचं काहीतरी
काय पैसे पाहिजे?
कशाला पैसे पाहिजे? अरे त्याला गाठी नाही लावता आली तिथं गुढी उभा राहायला.
मग गाठी नाही लावता आली काय? गोळ नाही का त्यांच्या घरात?
मग काय तर गुळ ठेवायचं मग एवढंच होत होतं तर.
किती पैसे दिले ते गुळाला?
हा,
आम्ही काय देऊ?
लय नाक उचलून बोलायचं तर बापाला तिथं खायला खायची पंचायत, इकडे गाड्या घेत्यात, एक बंगला बांधतोय.
त्यांचं नाही करते.
त्यांना दिलं ना वावर अर्धा एकर, मग त्यांनी करावं ना सगळं.
अरे त्याला सण करायला घरात आहे का काही? खाण्याची पंचायत चालली त्याची.
आता काम करते दररोज कामाला पैसे आले काय करतात ते?
मग कष्ट केलं ना तर बरोबर खायला भेटतं.
तसं नाही, गुंडाळून गुंडाळून ठेवायचे नुसते.
नाही नाही, तुम्ही उपाशी राहता का?
तसं नाही, पण असतात पैसे त्यांच्याकडे.
दोन टाइम खात असताना काहीतरी. अरे त्याच्यातलंच नाही मार्ग त्यांना द्यायचं. एवढा बंगला आणि याने एक नवी गाडी आणतोय, अरे त्या गाठीपुरती तरी द्यायची लाज काज.
एवढं तुम्हाला वाटतं ना मग तुम्हीच द्या.
मग तुम्ही जा ना त्यांना घरी घेऊन तुमच्या.
नाही यांना जन्म काय त्यांनी फुकट दिलाय काय?
जन्म दिलाय.
कुणामुळे आल्या तिथं तुम्ही यांच्या बरं?
हे बघा, तुमचा काय हक्क नाही आमच्या फॅमिलीमध्ये बोलायचा, कळलं का? तुम्ही तुमचं बघा घरचं, तुमचं बघा आधी काय चाललंय, मग
अरे
हा,
आमचं बोला.
माझ्या घरचं सगळं चांगलं आहे म्हणून तर तुम्हाला सांगतोय.
मग तुमचं बघ ना,
यांची बायको यांना सांभाळा ना, लागले सांगायला.
अरे तुम्हाला
ए जाऊ दे, तिथे
तुमचं चांगलं आहे ना.
बायका बायका बोला त्या तुम्ही.
कशाला कटकट घालतो.
अरे जर जीव द्या जगात कशाला
जीव दे.
ओ तुम्ही द्या जीव, आमच्या नवऱ्याला कशाला सांगता?
पाया पुढे घालीत.
तुमची बायको घरी तुम्हाला शेती ते कोण काढतंय तेव्हा?
मग काय तर.
अरे शेती बाया घरी आलात का अजून? घर कसलंय तुम्हाला माहिती का? माहिती
ए अरे जाऊ दे, कुठं त्याच्या नादी लाग.
आम्ही आमचं बघू.
ते म्हाताऱ्याचं बघा पंचायत नका आणू इथं मोठेपणा.
यांचं घर काय आहे? सफराच.
तुम्हालाच कळा ना, बायका एकच शब्द बोलून द्याय ना बायलांनो.
ओ जरा निघा, दुसऱ्याच्या घरी तोंड घालणं जरा बंद करा.
बघा धंदा तुमचे.
स्वतःच बघा आधी, स्वतःच ठेवताय झाकून, दुसऱ्याचं बघायचं वाकून, एवढंच येतं.
स्वतःच ठेवायचं झाकून, दुसऱ्याच वाकून.
मग काय तर. आणि तुम्ही बी जरा लक्ष द्या आई बाबाकड, आम्हाला बोलतो ते
हा, लागली सांगायला. स्वतः दिना लक्ष, स्वतः काय होत एक टायमाची भाकर नेऊन द्यायला.
मग तुम्हाला पण काय होतं एक टायमाची भाकर देऊन यायला?
हा, आम्हाला सांग, आम्हाला सांग.
मला बोलतात. हा, तू पण आम्हाला सांग मग. हा, एक महिना तू सांभाळा, एक महिना आम्ही सांभाळला तर काय फायदा आहे मग?
हो इकडे, आम्ही नाही सांभाळणार तुला. लय लय वाटत असेल ना, कळकळ येत असेल ना, तर बंगल्यात नेऊन ठेवू एका कोपऱ्याला.
हा, तुम्हाला बी कळकळ वाटलं असेल ना मग गाडीत घ्या.
ए जा बरं, तुम्ही कटकट नका घालू बरं.
नको भांडू बाबा सणासुदीच. चल घरी.
आमच्याकडे नुसती गाडीच आहे, तुझ्याकडे एवढा मोठा बंगला आहे ना, एका कोपऱ्यात कुठं बी ठेवायचं.
हा, मग गाडी विका बंगला घ्या तुम्ही बी.
मला बोलती बंगल्यावरून.
आम्हाला काय गरज नाही.
तुम्ही गाडी घेताना बोलवलं का आम्हाला?
बस चला, ए चला जाऊ दे, नको कटकट घालू.
काय केलं का?
तुला माहिती ना माझी बायको
चल
मग काय तर सणासुदीची बाई हिची कटकट
कशी आहे.
ए
असती नुसती, वैतागवाडी कुठली.
चल, त्यांनी सासरवाडीची माणसं फिरवून गाडी आणली.
भाऊजी जा तिकडे घेऊन येला.
ए चल, मलाच नाही राहायचं, चला हो.
चल
निघ. ए कशाला आलती काय माहिती.
ती कट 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 सकाळी सकाळी तू कशाला तोंड लावते तिला?
चांगला सणासुदीचा माझा मूड खराब केला. धरा तुम्ही आणि करा काय करायचंय ती. चांगले माणूस मुडात असलं ना की मूड खराब कसा करायचा हे तुमच्याकडून शिकावा. माझ्याकडून तर काय बोलताच येत नाही हो तुम्हाला. तोंड नाही दिलं देवाने. नुसतं तोंड नसतंय ना आपलं, गप बसायचं ना ऐकायचं गिळायचं दोन टायमाचं.
नको ना कटकट करू नको ना आता सकाळी सकाळी सणावारा दिवशी.
मी आता काय करीत नसते जेवायला फिवायला. तिकडे काय करायचं ना ते करायचं. चालले मी.
आणि मग काय खायचं काय आज? हवायला अवघडच राव हे.
लवकर फिरायला जायचंय. मग काय लागा ना कसं काय, बघा बरं जरा. हे अवघडच आहे.
कुठं निघालेत का? चल लागले.
हा लागलं का?
चला.
एक तर उशीर झालाय. कशी दिसते मी?
छान दिसते आज.
कुठं निघाले रे?
बाहेर फिरायला चाललो होतो. बोला काय काम आहे?
म्हणलं आज पाडवा होता, जरा थोडस किराणा भरायचा, पैसे नाहीत ना.
आम्ही बाहेर चाललो ना नेहमी तुमची हीच कटकट असती, हे द्या ते द्या, हे द्या हे द्या, हे संपलंय ते संपलंय आमचं.
एवढा मोठा सण आहे यार, पाडवा आहे आज. मग आता तुम्ही सगळं चांगलं जाता तुमचं रांकेल, मग आम्हाला निदान पोटाला खायला नको का काहीतरी?
बाबा दिले असते पण आज बाबा आमच्यावर थोडे पैसे आहेत आणि त्यात बाहेर जायचंय.
हा आणि एवढंच आहे ना, आता तिकडे मागा थोरल्याला.
अहो आम्ही भीक मागाय ना आलो, 5-10 रुपये असले तर आम्हाला थोडा गरा आणि गाठी आणा, पैसे द्या.
हा मग
हा?
नाही येत आमच्याकडे पैसे बिशे काहीच.
थोडे बी बिगर गाठीची उभारली तर लोक अशी नावं ठेवायला लागली यार काय.
भाऊ तीच बोलते, तू बोल काही. हा?
गुळ असेल ना घरात तो ठेवा,
नाही ना बाळा, गुळ बी नाही ग, साखर सुद्धा नाही ग. आम्ही चहा तर नाही पित, पण देवाला तरी थोडं आज सण.
मग जा भीक मागा, भीक मागून घ्या.
आई मला का काल तर
अरे काय बोलती जरा बघ,
सणासुदीच दोन दोन
काय नीट बोल की सण
भीक मागा म्हणती.
दोन
सण आहे आज.
मग सण तेच तर मी तेच म्हणते, सण आहे आज, मग यांना वाटतं का कसं गाव घरात मागायला येते
दोन पोरं असू ना राम,
हळूच बोल, एवढ्या का
असं?
आपण लोकांच्या दारात
ओरडतीय तू?
अरे तुम्हाला आहे ना फुलावानी जपले मी लग्न होस तर.
नाही ना रे.
हा अरे बायको आहे पण आई बाप मेले नाही ना अजून, जिवंत आहेत बघ जरा. हा?
आई पैसे असते तर मी दिले असते तुम्हाला, काल म्हणायचं ना.
मग ऐक ना उलसाक, मग त्या दुकानदाराकडून किराणा भरून द्या आम्हाला, काहीच नाही घरात.
हा
बापा
एक काम करा, तुम्हीच दुकानदाराकडून किराणा भरून घ्या आणि त्याला म्हणा पैसे आम्ही देतो, मग तेवढी शेती दिली ना मग तिथून करा खुरपा बिरपा द्यात मग पैसे.
नाही देत दुकानावाला पैसे आम्हाला.
पहिले उभारी मग.
मग बरोबर आहे ना, त्यांना माहिती आहे ना तुम्ही पैसेच देत नाही, मग कसं काय देईन तुम्हाला तो सामान?
अरे लाख रुपये मागत नाही रे, 5-10 रुपये तरी दे भाऊ, पाय पडते रे तुझ्या.
आई माझ्याकडं नको.
तुम्ही कमावले का तुमच्या पोरासाठी एवढं तरी
मग हे कशामुळे आलं एवढं शिक्षण केलं म्हणून आलं ना इंजिनियर.
शिक्षण? हा बरोबर, त्यांनी तुम्ही शिक्षण केलं, पण हे सगळं शिक्षण जीवावर त्यांनी कमवलेलं आहे हे
हा
ए आई बाई एक काम कर, पैसे नको देऊ, मग निदान आम्हाला एक दोन तीन चपात्या आणि भाजी आणून दे गरीब
सगळं.
हा.
बारशाने.
काय नाही आज स्वयंपाक केला नाही, आम्ही बाहेर जाणार म्हणून स्वयंपाक बिपाक काहीच केला नाही.
स्वयंपाक केला.
उलशिक साखर दे ना, उलशिक एवढी एवढी.
साखर बी काहीच नाही आज आम्हाला किराणा ते भरायचंय, सगळं संपलं घरातलं.
बाबा, दादा दादा आहे घरी, मग दादाकडे बघ ना. आम्ही हा दादा दिले.
अरे तुमच्या पुढे पदर पसरी ते रे.
हाय पण पदर नको.
अरे मग आता काय कुठं मागायचं सणासुदी जाऊन सांग ना.
अहो आम्ही एवढं
मग आता तुम्ही जर नाही दिले हो का सगळं आता तुम्हाला शेती वाडी घर दार झाले ना, आई बापासाठी तुम्ही काही निदान पोटाला अन्न देऊ शकत नाही म्हणलं काय म्हणणार तुम्हाला?
मला हेच कळत नाही, तुम्ही पहिल्यांदा आमच्याकडेच काय आता मागायला? तिकडलं घर आहे की तिकडे जा ना तुम्ही. त्यांनी आताच नवीन गाडी बिडी सगळं घेतलंय, जावा तिकडं.
अरे तुमच्या दारातून आम्हाला मोकळं नका पाठवू, काहीतरी पदरात टाका माझ्या.
काय नाही भेटणार, निघा.
अरे काय तुला जन्म तिला नाही दिला पण तुला दिलाय ना. अरे तुला तरी थोडीशी लाज वाटू दे, आई बाप भिकाऱ्यासारखे दारात उभे आहेत. तू अन्न द्यायना पैसे देणार काय? आमच्या ही दोन दोन असून भविष्यात तुला वाटत नाही का आपलं पण ही वेळ येऊ शकते म्हणून? आणि ती नक्कीच आनंद. तुम्ही जर आमची एवढी जर सणासुदीची एवढी हाल चालवली असतील ना तर तुम्हाला सुद्धा एक दिवस आहे ना रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही मी. हा समजूनच घ्या तुम्ही आता. लय झालं मग.
तुमचंच लेकरू नाहीये, तुम्ही असं कसं बोलू शकता त्याला?
आणि मग ही आई बापाची ही अवस्था सणासुदीची भिकाऱ्यासारखं दारात उभं तुम्हाला अन्न मागवतो आम्ही पोटाला, ती देऊ शकत नाहीत आमच्या असून.
मग
हे बघा तुम्ही आम्हाला मोकळ्या हाताने दारातून बिना जोळीचं पाठवताय ना, जोळीत काही न टाकता तुमचे सुद्धा दिवस नाही टिकणार नाही. चला हो.
हा
आम्ही बी भीक मागून खाऊ, काही खाऊ, पण तुमचे ना दिवस बघा कसे येतात आता बघा.
काय माणसं यार तुम्ही.
अशी कशी आई तुमची अशी बोलून निघाली, तुम्हाला लाज वाटते का नाही?
तुला पटतं का पण असं एवढं बोलतात का?
तुम्ही बी मलाच बोला, सगळे मलाच बोला, मीच वाईट नाही का तेवढी?
मग त्यांना पैशाची गरज आहे, काय कोण द्यायला पाहिजे होते. सण आहे आज.
सण आहे म्हणून सणाचं कोणी दारात मागायला येतं वय? आपण बाहेर चाललो की नेहमी मागायला येतात ते.
चल नको
तिकडलं घर आहे मग त्यांनी तिकडे मागायला नको का? आपलंच दिसतं त्यांना पहिले.
नको ओरडू, शांत राहा, चल.
लयच वैतागवाडी बाई.
अहो, काय बघतात?
अगं बेल काम करत नाही, 2-3 दिवस झाले.
ती बी तुमच्यासारखीच झाली, वाजत होती चांगली तर ती बी गप झाली. अहो, काय चाललंय ती बारकाले पोरांनी त्याला 50 बाऱ्या
ये
अगं ते आड
बटन दाबीत दाबून.
काय रे पोरांनो, बरं आहे का?
आई बाबा. हा बरं आहे.
आमचं बरं आहे, पण तुम्ही कशासाठी आलात?
अरे गुढी पाडव्याचा सण एवढा मोठा चांगला आणि आम्हाला गाठी नाही का, घरात सामान नाही, किराणा काही 10-5 रुपये द्या मग आमचं आणून करून खातो येडवाकडं.
बरोबर देतो मी.
काय?
अगं
अहो आपले गाडी आणली ना आताच,
ते डब्यात होते ना पैसे 500 रुपये.
गाडी आणली त्याला संपले नाही का? आपण पेढे पण आणायचे होते आपल्याला, त्याला पण पैसे नाही लागत.
अरे असे काय आम्हाला लाख 2 लाख रुपये मागायला लावले, 5-50 रुपये दिले तरी आमचं बारीक सारीक काय आणून करून खाऊ.
अरे तुम्ही लाखांची गाडी आणली पण 5-10 रुपये तरी दे भाऊ मला साखर आणून. हा गुढी तर नाही माझ्या गुढीला तर म्हणजे नाही.
अहो आम्ही पेढे नाही आणले, काय सांगू आता तुम्हाला.
अगं गाठीला नका का द्यायना, पण उलशिक साखर आणते 5-10 रुपयाची निवदाला.
अरे आई बापा आले तुम्ही दार लावून घेतात, आम्ही घरात नाही येणार, काही नको तुमच्या घरातलं आम्हाला.
नाही नाही, ते धूळ जाते ना आतमध्ये खूप, त्यामुळे लावलं मी. तसं काही
काय चाललंय तुमचं? दे
अरे तू मनाचं दार बंद केलं, तू घराचं सुद्धा दार बंद करतोय आम्हाला बघून.
काय तुमच्यासाठी काय कमी पडलोय करा आम्ही? लहानाची मोठी केली, घर दार गाड्या.
अहो ती नका काढू आता, बाद झालं ती मामा, ती लय वेळ झाले आता. काय वरत ते मागचं उकरून काढायचं.
अगं आई तुला आहे ना आयता नवरा भेटलाय, आम्ही त्याला एवढ्याच एवढं कसं केलं तळ हाताच्या फडावणे असंच झालं का ह्यो
मग
सगळे सगळे जपतेत, सगळे जपतेत.
ताडासारखा. सगळे जपत आहेत पण आई बाप जिवंत आहे ना,
अरे मग
हा
मेलो का आम्ही?
तुझ्या आई बापाने काय दिलं तुला तिकडून सांग बरं, काय आणलं तू इथं?
सगळं आमच्या लेखाच्या जीवावरच उड्या मारतीस ना.
एवढं तुला पण जीव लावला आणि मग तू का आमचं एवढा राग राग करते? काय तुझं वाईट केलं रे आम्ही?
हो भाऊ
काय केलंय तुम्हालाच माहिती.
आम्हाला ना लाख रुपये नाही पाहिजे, फक्त एक 10-20 रुपये दे.
आपले पैसे संपलेत, त्यांना सांगा, गुढीत सांगा. मला आज कटकट घालायची नाहीये गुढी पाडव्याची.
बरं पुरणपोळीचा वास येतोय उलशिक, पुरणपोळी तरी दे आम्हाला.
कसली पुरणपोळी? मी पुरणपोळी नाही केली अजून, आम्हाला स्वयंपाक करायचा आहे, मी केला नाही.
अगं अगं माझ्या झोळीत काहीतरी टाक ग.
आता नसल्या कुठून टाकू तुमच्या जोळीत? काय जोळी पिढी पर घेऊन आलात माझ्यापाशी?
अरे लका माझ्या जीवावर झाले तुमच्या ह्या गाड्या घोड्या बंगलं सगळं, आणि माझ्या ही दिवस आणाय निघाले तुम्ही.
हा प्रत्येक आई बाप करतेत, नका तुमचं सांगू.
अरे करतेत म्हणजे
अगं यांच्या शिक्षण करायला दोघांच्या शिक्षणाला जेवढे पैसे लागले ना ते कर्ज सुद्धा मिटले नाही अजून आमचे.
नाही हे हे भारी.
मग मिटवायचे, मला काय सांगायचं, मिटवायचे तुमचे पोरं होते.
बरं तुझ्या संग नाही बोलत, तू नको बोलू, ती बोलून तरी देते का? तू तरी बोल ना बावड्या काहीतरी.
मलाच बोलू देत नाही ते काय.
भाऊ तुझ्या पाया पडू का? तू लिओ खरं जन्माला घातला मी
इकडं हो इकडं
अरे जन्म तिने नाही दिला तुला, हिने दिलाय.
तिच्या शब्दात आहे.
हा तिचं ऐकवतोय.
हा मायापासून लांब झालाय.
ती काय यार तुम्ही लका गड्यासारखे गडी आणि काय यार तुमची अवस्था.
नका त्यांना फितू, चांगले राहतेत ना, आम्ही दोघ जण राहतोत ना, राहू द्या नीट, आमचा संसार होतोय ना तो होऊ द्या, नका मध्ये त्याच्यात फोडणी घालू.
मग अरे लाज कशी वाटत नाही तुम्हाला?
अगं तुमचं आहे ना माझं कुळ आहे ना तुझ्यामुळेच चालणार आहे, मी त्याला फितीत नाही. आज तू आहे म्हणून ते पुढे जाणार आहे, कुळ तुझ्यामुळे चालणार आहे. पण आहे ना ऐक, आज आम्हाला मोकळ्या हाताने सणासुदीची तू पाठवतीये ना, हकलतीये ना.
पाडव्याच्या मुहूर्तावर गाड्यान घोड्यान आणि आई बापा उपाशी ठेवतात.
आम्हाला इथं पेढे आणाय पैसे नाही, आम्ही तसं बसलोत आणि तुम्हाला साखरेला पैसे देऊ मी.
अगं असून नाही म्हणू नाही,
तुम्हाला वाटत नाही का आपण एवढे हाल केले आपल्याला बी भविष्यात असं वाटतं का कधी आपल्यावर ही वेळ येऊ शकते?
आमच्यावर नाही येणार, आम्ही असं नाही करणार.
नाही येणार. आणि
नाही येणार ना, नाही येणार ना.
आणि
तुम्हाला ना हिसका दाखवते माझा बी. नाही तुम्हाला रस्त्यावर आणलं ना दोघांना बी, याला बी त्याला बी, माझं नाव नाही सांगणार.
हो.
चला हो.
हा जा जा जा, लय पाहिले असे धमकी देणारे, लागले धमकी द्यायला मला.
हा चला चला चला.
आणि काय हो तुमचे आई बाप हे असले असलं बोलतात का? शाप शापात देतात काय लेकाला? असले आई बाप ना नसलेले बरे, मेले असते तिकडे तवाच बर झाला असत.
तुम्हाला तर काय बोलताच येत नाही. जाऊ दे, काय करावा. नवरा असा, हे सासू सासरे असे, आणि ती सटवी तर कायम माझ्या संग भांडतच असती. मोर तिकडं.
बरं मी काय म्हणते ते आता काल ते म्हाताऱ्याला पैसे दिले 30 लाख रुपये, सगळे रोडच्या कडाचं आहे तुला सांगतो.
हा हे असा असा पट्टा.
आणि विशेष म्हणजे काल मोजलं नाही तर बंगला सगळं आपल्या हाती देतो, मग ते बंगल्याच काय करायचं आता?
अहो, बंगला त्याच्या लेकाचा आहे तो.
काय घेणं नाही, माझ्या हाती देतो, खरेदी झाली, विषय संपला तिथे.
मग ह्या बाजूने म्हाताऱ्याने खरेदी दिली काय?
सगळं टोटल दिलं, कशी लिहून घ्यायची आमच्या आखलीने आम्ही लिहून घेतली, आम्ही पंडित गावचे म्हणून आम्हाला तर सांगू नको.
बघू आपण. मग त्यात म्हाताऱ्याला त्याच्या.
नाही तर म्हाताऱ्याला आवाज दे.
ते बंगला अख्खा येतो आपल्याकडे.
ए बापू बापू, अरे म्हातारा काय झोपलं बिपलं काय?
आता झोपण नाही, आता लय सुखात राहीन ती.
आज जाऊ दे. अहो, नाना गाठीला पैसे नव्हते त्या माणसाकड.
40 लाख मिळाले म्हाताऱ्याला आता. म्हातारी टांगत ते म्हातारी बी आली धावत लगेच.
आली का?
हा बरं मी काय म्हणतो, हे 2 एकर कंप्लीट त्या घरापासून तर ह्या बंगल्याच्या वाड्यात झाडापर्यंत रोड टच सगळं.
अरे दोघं बी आली बुवा.
पैसे घेतले तुम्ही काल खरेदी दिली, पण विषय असा झाला की बंगला पण माझ्या हाती देतोय, मग आता त्याचं काय करायचं?
हाकलून द्या आता, आम्हालाच बरं बघत नाही तर जाऊ द्या
नाही म्हणजे हाकलून दे नाही, मग त्याला म्हणा त्या जागेचे पैसे द्यावे लागतील तर तुमच्या पोराला तिथे राहून देईन मी, नाही तर काही संबंध नाही.
बघा, तुम्हाला आम्ही इकलं आता
कशाला जागेचे पैसे न बिशे, रोड टच आपल्याला राहणार, तसं नाही करायचं. बंगलात राहून द्यावं आपल्याकडे.
मग तसं काहीतरी करावं लागेल ना.
तुम्हाला इकलं वावर त्याच्यात जे
चेअरमन एक काम करा बर का,
ते तुमचा मुलगा आला, तो मोठा मुलगा धावा तिकडे कुठे आहे तो?
पाटा पाचोळा डबल सगळं.
येणार आता दावत नाही, लय पळत येईन त्यो, त्याला फक्त कळू द्या.
घेता आबा बंगल्यात लगेच जाईल.
ते बायका बोला त्यांच्या डोक्याला ताण नको. हे भाऊ, ते बंगल्याचे बंगला आहे ना, ते बंगला कंप्लीट माझ्या हाती देतोय. हे बंगला हे कोणाचा भावाचा आहे ना, मग ते त्याला बोलून घे, आवाज दे त्याला,
हा भावाच आहे माझा.
काय झालं?
त्याला आवाज दे.
अक्षय
आणि ती तो पलीकडे घर आहे ना, ती पण माझ्या हाती दे. मॉल नंतरचा विषय. हे सगळे तुमच्या दोघा भावांचे घर माझ्या हाती दे.
आम्ही
काय हो, काय झालं?
तुम्ही बांधलं का उपकार नाही केला आमच्यावर, खरेदी घेतली मी सर.
बांधलेले घर आहे ते.
काय काय काय
कुणाकडून घेतलं तुम्ही?
आम्ही इकलं, आम्ही.
इथं खरेदी केली, इकलं 2 एकर हो टोटल सगळं रोड रोड बरोबर नाही करायचे अजिबात.
काय ऐकलं?
हा, इथं काव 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 करायची नाही.
ए आता काव काव करायचा
वावर इकलंय.
इथं ही रोड टच आहे ना, हे सगळं घेतलं टोटल.
विषय राहिला नाही तुमचा. ही म्हातारीने 2 एकर डायरेक्ट देऊन टाकलंय.
इथं ना हॉटेल बनवू आपण मस्त पैकी.
काय? अहो, लाज वाटते का तुम्हाला?
ते आपलं ए तिकडे घरात बोलायचं, इकडे नाही बोलायचं, आमना टाकीन केस करून डोक्याला ताण नाही द्यायचं अजिबात आमच्या
ए ट्याव ट्याव नाही करायचं.
आम्ही बी बघतो आमची घरं कसं काय.
घर.
हा, काय जाता
आम्ही घराच्या बाहेरच निघणार नाही.
अहो मी काय म्हणतो, घर घर देणारा मालक कोण आहे माहिती आहे? जागा देणारा तुम्ही मालक नाही द्यायचे, तुमच्या नाव नाही काहीच.
मग मग कोणाचं आहे?
तुम्ही उठून आता बी तुम्हाला मी हाकलू शकतो एकाच मिनिटात. ह्यो जर मालक आहे, मूळ मालक ह्यो आहे, आणि यांनी मला जमीन खरेदी दिली रोड टच, मूळ मालक आहे घराचं कोण आहे माहिती आहे तुम्हाला? आता सध्या बी तू शिकलाय ना, या घरात जागा कोणाच्या नावावर आहे?
कोण?
आप्पांच्या नावावर.
काय
आपण नाव रे, बरोबर आहे. घर कोणाचं नाव रे?
आप्पांच्या नावावर.
तो का अधिकार आहे तिथं? त्याच्यामुळे एकाच मिनिटात तिथून उठायचं आणि दूध उद्याच्या चंबू गाबा आवडायचं, निघून जायचं इथून.
कशाला कशाला हे सगळं असं आम्ही सांभाळतो ना त्यांना.
आम्ही कुठं निघू?
नाही, काय गरज नाही सांभाळायची.
अरे तुम्हाला मी पहिल्यांदा सांगाय काय आलो होतो, अरे त्या म्हाताऱ्याला गाठीला पैसे नाही, खायला अन्न नाही. अरे ऐका माय काहीतरी नाही ऐकलं तुम्ही.
नाही नाही, आता ही जागा आहे ना, जागा म्हाताऱ्याने खरेदी कोणाला दिली? आम्हाला दिली.
तुम्हाला दिलेली म्हातारे.
मूल मालक कोण आहे? म्हातारे. म्हातारे सांग ना पोलिसांना, आपलं काय घेणं नाही. हे जर अतिक्रमण करायला त्याला बाहेर काढायची जिम्मेदारी म्हाताऱ्याची, आपलं काय डोक्याला ताण करून घ्यायचं.
हा, आणि आता आहे ना यांनी सांगितलं ना बाहेर व्हा की बाहेरच व्हावं लागेल तुम्हाला.
चेअरमन यांची लेखी घ्या दोघांची आणि एक पोलीस स्टेशनला अर्ज देऊन टाका यांच्या नावाने.
ए, चल, निघ. नाही नाही, चल, उठायचं उठायचं, उठ.
आम्ही नाही असं करणार.
जागेवाले ना.
ए, उठ.
आम्हाला माफ करा ना.
काय नाही, माफ बीप काय नाही, निघा.
खरंच माफ करा की आम्हाला.
आता काय माफ करा, आता खरेदी झाली ना, आता काय
काय नाही.
अरे ज्या ज्या वेळेस सांगत होतो त्यावेळेस तुम्ही दोन्ही लय ट्याव ट्याव करीत होते, आता हा?
अरे झोळी पसरीत होते, पदर पसरीत होते.
भिकाऱ्यासारखी भीक मागली तरी द्यायना तो.
हं?
40 लाख रुपये दिलेत म्हाताऱ्याला. किती?
हा, आम्ही काय चिचुके नाही म्हटले.
40 लाख.
अरे सासू तुमच्या दारात आली तर जुळी करीत होती, तुम्ही तिच्या काहीच
आणि
40 लाख
नाही भिकाऱ्यासारखं सुद्धा वाढलं नाही.
तुम्ही
हा?
चेअरमन हे बा याचे आहेत ना 10 लाख रुपये आपल्याला माग घ्या म्हातारा म्हातारीचे बर का, आणि ही जागा रिटर्न त्यांच्या नावची करून द्या बांगल्याची, आणि म्हातारा म्हातारीला तिथे ठेवा.
असं करायचं हा
हा, त्या बांगल्यामध्ये आपल्याला काय प्रॉब्लेम नाही.
आणि आम्ही
तुम्हाला
लय उपकार होते ना तुमचे.
कुठं राहायचं?
तुमचा संबंधच नाही, इथून निघा का तुम्ही.
लय उपकार होते.
चुकलं ना आमचं, आम्ही खरंच आम्ही नाही करणार.
नाही नाही, माफी नाही काय नाही काय. चेअरमन लाव रे पोलिसांना फोन लाव.
आम्ही
मग निघणार का इथून?
पोलीस माफ करा, पोलीस.
नाही, इथून निघणार आहेत का तुम्ही?
आई आई आम्ही सांभाळतो ना तुम्हाला.
ए 2 मिनिट थांब. ए भाऊ तू का गप बसलाय बोल.
तुम्ही नका सांभाळू, त्यांच्याकडे आता भरपूर पैसे बिशे आहेत.
ए थांब चेअरमन, चेअरमन त्याला बोलू दे.
पोरं बोलतच नाही.
हा काय म्हणणं तू?
अहो काय माहिती का, ह्या बायका नाही ना, यांना मास करायचा होता आमच्याच पैशावर.
हा,
आता इतके दिवस आम्ही बी गप गप होतो दोघं भाऊ. आमचा मागच्याच आठवड्यात विषय झाला, बायका हाकलायच्या का काय, ह्यांनी लय नाटकं लावली होती.
हो
झाला का नाही रे भाऊ विषय?
लाज नाही वाटत रे भाड खाऊन तुम्हाला आई बापाला?
हा.
अरे उपाशी मारितात सणासुदीच नालायकांनो. त्यांनी कुठं जागायचं रे? कोणा जीवावर जागायचं त्यांनी? हा,
अहो नाना ह्यांना बैल केली होती, मी पहिल्यांदाच सांगितलं अरे बैलांना तुमचं काही चलत नाही म्हणलं, तुम्ही अरे सुधारा, नाही सुधारता आलं केला म्हाताऱ्याने उद्योग.
अहो त्याला जर इकायचं असतं ना 10-20 एकर आणखीन इकलं असतं त्यांनी, आम्हाला माहिती आहे का? ती ठेवलंय तुम्हाला मेहरबानी. तिथं जाऊन बघा कोपट्या बांधून तिथं जाऊन राहत दोघ जण.
राहू द्या इथं त्यांना, ती बी आम्ही आता प्रेमान देतोय ह्यो बंगला.
अहो पण आम्ही बंगल्यात राहतो ना सगळे मिळून.
हा हा
लाज नाही वाटले का सासू सासऱ्याला कमून सांभाळत नाही याचा विचार नाही केला कधी?
खरंच चुकलं सासूबाई आमचं.
दोन तुकड्याला माग आहेत काय? सकाळची बारी एक भाकर आणि संध्याकाळी एक भाकर. हा,
बरोबर आहे नाना तुमचं, आम्ही जे खातो ते त्यांना द्यायला पाहिजे होतं, पण आम्ही नाही तसं काही केलं. खरंच आमचं लय चुकलं आणि आता आम्ही परत असं कधीच नाही करणार. आम्ही आमचे जसे आई वडील आहेत ना तसेच आम्ही यांना पण सांभाळू आमच्या आई वडिलांसारखंच.
आम्ही आमच्या पैशावर खूप.
आणि हा प्लॅनिंग तुमच्यामुळे ना या दोघांनी माझ्या संग केला होता. त्यांनी काही जमीन बिमीन इकलेली नाही. हे घर तुमचेच आहेत, तुमच्याच नवऱ्यांचं प्लॅनिंग आहे.
तुम्हाला हिसका दाखवायसाठी. आणि परत जर नखरे केलं ना तर 100% असं होईल.
नाही नाही, खरंच सासूबाई,
हो का? तुम्हाला बी आई बाप येत आणि त्यांना बी आई बाप आहे. तुम्ही त्यांना पोरांना आई बापापासून लांब केलं होतं ना. कोणी धोका देऊ शकतो पण आई बाप कधी लेकरांना धोका नाही देत. या माणसानी तुमचे डोळे उघडण्यासाठी हे सगळं केले.
अरे त्या म्हाताऱ्याला म्हणत होतो तुला गाठीला पैसे नाही, वावर एक एकर भर नाही ऐकलं, म्हणला नाही ऐकायचं मला, जाऊ दे माझे दिवस मी असे काढतो.
गुंठा नाही दिला गुंठा.
काढले त्यांनी.
अरे लेकांसाठी आम्ही रुप रुपया करून वावर घेतलेले, कस काय इकू आम्ही लाखांना?
कसं विकू आता सांगा ना.
मग
हे रोड तर आम्ही एक गुंठा मागत होतो, नाही दिला.
तुमच्यासाठी ठुला ना आज तुम्ही झोळी पसरली, पदर पसरला, बायका एवढ्या बोलत होत्या पण तुम्ही शब्द एक नाही बोलले दोघं.
तरी नाही.
खरं तर आमच्या दोघींच्या पण मनात ते सगळं असं नव्हतं, पण आमची ती मैत्रीण शीला ती आमच्याकडे यायची ना तर आम्हाला सांगायची आम्ही असं असं केलं तसं तसं करा, तुम्ही सेपरेट राहा, सासू सासऱ्यांची कटकट आणि ते
आम्ही वायला राहतो, आम्ही लय खुश राहतो, आम्ही ही खातो, आम्ही
अरे मग
खातो.
ती खातो.
मैत्रीण सांगत होती तुम्हाला किती ऐकायचं किती नाही, ती तुमचं प्रश्न होता ना.
नाही नाही,
आज तिच्या घरी तुम्हाला राहून देईन का ही बंगलं गेल्यावर?
ती म्हणली आम्ही गु खातो, तुम्ही खाल्ला असता का?
नाही
हा खाल्ला असता का?
नाही,
ते कळत ना, मग हे नाही कळलं का तुम्हाला?
चुकलं आमचं सासूबाई, त्यांनी अशी आम्हाला भुरळ पाडली ना आम्ही त्याच्यात गुंतलो.
इतकं येडेपणाला का बा? भिकाऱ्याला भीक वाटतंय माणूस आणि तुम्ही आई बापा हाकलताय.
चला दे सोडून आता.
एक शेवटचा चान्स द्या आम्हाला, आम्ही नाही करणार.
अय तात्या जाऊ का आता आम्ही? जिरली का आता?
तुमचे लय
चला
ना
अपमान.
चेअरमन चला.
लय उपकार झाले तुमचे, तुम्ही आमचे डोळे उघडले,
चला ना,
थिटे अरे मी नाही माल थिटेनी उघडाले म्हणून तुम्हाला झटका दाखवला, नाही तर तुमचा काय.
लय उपकार झाले तुमचे.
चला
काय नाही, आता व्यवस्थित सांभाळा, बाकीचं कानावर येऊन नका देऊ.
ए, चला.
तिथे क्वार्टर बिटर पाच आहे खाली.
चला आता होईन सगळं, म्हातारा आणतो मी 2 मिनिटात.